सर नमस्कार.
नमस्कार.
अ, मी आलो होतो धावड्याहून.
बरं.
सर, अ, हे प्लॉट तुम्ही कुठून कुठून मा- मागवलेला आहे?
हे आपण अ, Navkisan अ, कंपनीचे जे रीत सर इथं एजंट आहेत, अ, विशाल पवार म्हणून, त्यांच्यामार्फत आपण हे रोपं घेतलेले आहेत.
हां, बरोबर. सर, किती दिवस झाले सर हे प्लांट लावा तुम्हाला?
तर याचे रोपं आपल्याला जानेवारीत मिळाले होते, जानेवारी चोवीसला, आणि त्याला त्याच वेळेस आपण जानेवारीची शेवटी शेवटी लावून केली आणि उन्हाळ्यामध्ये पाऊस पाणी वगैरे चांगलं मिळालं, त्यामुळे याची वाढ चांगली झाली.
हां हां हां. सर, एक तुमचं शुभ नाम सांगा बरं.
हां, माझं नाव नेताजीराव दौलतराव पवार, राहणार पाडळी, तालुका जिल्हा बुलढाणा.
हं.
अ- बुलढाणा अजंठा रोडवर आमचं हे शेत आहे. साधारणतः बुलढाण्यापासून तेरा किलोमीटरवर हे शेत आहे.
बरं सर, आता ही जी हाईट पूर्ण सहा सात महिने कंप्लीट झालेले, बरोबर?
हा हो.
तुम्ही ना काळजी पण तशी घेतलेली सर त्याची.
हो.
फक्त एवढे की यांना फक्त पान जे शेतकरी, भरपूर शेतकऱ्यांचे आम्हाला कमेंट असतात की बुवा हे पानं जे साळल्यावर त्याचं काय प्रॉब्लेम होतो ते थोडं सांगते त्याच्यावर.
पानं. हां हां, तर ते काय आहे, अं, पानाचं जे त्याचं अन्नद्रवच त्याच्यात असतं पानात, त्याच्यामुळं पानं खोडायला नाही पाहिजेत, पानं तसंच ठेवायला पाहिजेत. त्याच्यामुळेच आपला हा स्टेम जाडा होऊ शकतो, तसा होऊ शकत नाही. आम्ही एक ट्रायल घेतले, काही जे पानं काढले तर त्याचा त्याचा जो स्टंप आहे तो याच्यापेक्षा लहान आहे, म्हणजे अंदर असंच आम्ही काढून फेकला ना. तर त्याच्यामुळं आपण पानाचं कधीही त्याला तोडून फेकू नका शेवटपर्यंत, ते नैसर्गिकरित्या ते गळालं पाहिजे.
सर या हे पूर्ण प्लांटेशन किती लागवड केली सर आपण?
बरोबर.
हे आपण साधारणतः साडेतीन एकर आहे वहीत जमीन आहे इथं. बाकीचे बा आमच्या हे इथं प्रोसेसिंग प्लांट आहेत काही आहेत, त्या बाकीची जमीन साडेतीन एकरातमध्ये आपण साधारणतः सतराशे खोडं आपण अं, हे लावलेले सागाचे, आणि ते दहा बाय दहावर लावलेले.
अच्छा सर.
हं, दहा बाय.
ओके, धन्यवाद सर.